नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय शेजवान चटणी. चटणी जरा वेगळी आहे, विदाऊट चिली सॉसची. आता आपण साहित्य बघूया. खडे मीठ, लाल कलर, व्हिनेगर, तेल, काळी मिरी पावडर, आलं पेस्ट, लसूण पेस्ट, कॉर्नफ्लॉवर, मिरची पेस्ट, पाणी. पण चटणी बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली, कढई तापली, त्याच्यामध्ये तेल टाकले. आता आपले तेल गरम झाले, आता लसूण पेस्ट टाकून घेऊ. लसूण पेस्ट थोडी हलवूया. लसूण एकदम ब्राऊन होऊन द्यायचा नाही. नंतर आलं पेस्ट टाकू. हे पण थोडं परतून घेऊ. नंतर मिरची पेस्ट. हे एकदम पेस्ट करायची नाही, थोडं दरदर असं मिक्सरमधून बारीक करायचं. काळी मिरी पावडर, खडे मीठ, नंतर थोडं हलवून घेऊया. हे आपण तेलात चांगलं परतून घेऊया, कारण आपण ह्याच्यामध्ये चिली सॉस टाकणार नाही आहोत. तेलात चांगलं चांगलं परतून घ्यायचं. आता बघा त्याला तेल सुटलेले आहे. आता आपण टाकूया व्हिनेगर. व्हिनेगर टाकून परत थोडं परतून घ्यायचं. आता टाकूया रेड कलर. तुम्हाला जर लाल कलर नसेल टाकायचा असेल ना, तर तुम्ही लाल बेडगी मिरची येते ना, ती थोडी गरम पाण्यात टाकून तिची पेस्ट करायची आणि ती टाकायची. पण त्याने चटणी तिखट होत नाही, त्याने कलर येतो पण चटणी तिखट नाही होत. हे पण चांगलं परतून परतून घेऊया. ही विदाऊट चिली सॉसची चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ती. ही चटणी माझ्या कॅन्टीनची फेवरेट आहे.
ह्याला चांगले तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊ. बघा कसे तेल सुटले. अजून थोडं चांगलं परतून घेऊया. हे जेवढं परतन ना तेवढी चटणी चांगली होते, कारण याच्यात चिली सॉस नाही आहे ना. हे ही चटणी तुम्ही चायनीज भेळ किंवा मंचुरियन सर्व चायनीज आयटमच्या सोबत खाऊ शकता. तुम्हाला मंचुरियनची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला जेवढी चटणी लागेल तेवढं पाणी ओतून घ्यायचं. ही माझी अर्धा लिटरची बॉटल आहे. मी एवढ्या साहित्यासाठी अर्धा लिटर पाणी वापरले. बघा आता कसं तेल चांगलं सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यात पाणी ओतूया. पाणी पाणी टाकताना थोडं हलवून घ्यायचं. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेऊया. ही स्लरी जास्त पातळ करायची नाही, ते एकदम घट्ट पण करायची नाही, अगदी मिडियमला. थोडं थोडं पाणी टाकून कॉर्नफ्लॉवर हलवून घ्यायचा, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. आता ही आपली कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार आहे. आता आपण चटणीमध्ये स्लरी ओतून घेऊया. ओतताना हळूहळू स्लरी टाकायची आणि एका हाताने चमच्याने पाणी ढवळायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत आणि चटणी ती चिकटणार पण नाही. आता हलवत राहायचं, नाही तर चटणी उतू जाते. चांगली उकळी आलेली आहे आता चटणीला. आता आपली चटणी तयार आहे. मला माझी ही चटणी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.